मुंबईकरांना दिलासा देणारी एक बातमी समोर आली आहे. Madh Versova लिंक ब्रिजच्या कामासाठी आता पर्यावरण आणि वन विभागाकडून अंतिम मंजुरी मिळाली आहे. 2 महिन्यांमध्ये या कामाला सुरुवात होईल. मालाडच्या Madh भागातून अंधेरीतील वर्सोवापर्यंत 22 किलोमीटरच्या प्रवासासाठी 2 तास लागतात. वाहतूक कोंडी असेल तर प्रवासाचा हा कालावधी आणखी वाढतो. पण खाडी पुलामुळे 10 ते 15 मिनिटांमध्ये Madh ते Versova दरम्यान प्रवास करता येईल. Versova खाडीवर 2 किलोमीटर लांबीचा केबल स्टेड ब्रिज बांधण्यात येईल. मुंबई महापालिकेकडून बांधण्यात येणाऱ्या या ब्रिजसाठी डेक केबलचा वापर होईल. महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट अथॉरिटीकडून फेब्रुवारी 2023 मध्ये या प्रकल्पाला परवानगी मिळाली. कोस्टल रेग्युलेशन झोनचीही मंजुरी मिळाली होती. Versova आणि Madh या ब्रिजसाठी काही खारफुटीची झाडं तोडण्यासाठी पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून मंजुरी मिळणं आवश्यक होतं. ती मिळाल्यामुळे 2026 मध्ये या कामाला सुरुवात होऊ शकते. 3 वर्षात या पुलाचं काम पूर्ण करण्याचा सरकारचा मानस आहे.